डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी, बीड येथील घटना तसेच अमित शहांच्या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज राष्ट्रवादी शरद पवार गटाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली. दरम्यान निवेदन स्वीकारण्यासाठी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी तसेच इतर कोणताही अधिकारी उपस्थित नसल्यामुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनासमोरच ठिय्या आंदोलन केले.
जय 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 भीम, जय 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 भीम.
या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? अरे, या झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय?
आम्ही या ठिकाणी प्रामुख्याने राज्यामध्ये ज्या काही घटना घडत आहेत, जी बीड जिल्ह्यामध्ये घडली, जी परभणी जिल्ह्यामध्ये घडली, जी जळगाव जिल्ह्यामध्ये घडली, या घटनांची सखोल चौकशी व्हावी. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अद्यापही मारेकरी बाहेर फिरतायत, मास्टर माइंडचा शोध लागत नाही आहे, गंभीर बाब आहे. त्याचं निवेदन द्यायला आम्ही या ठिकाणी आलो. जळगाव जिल्ह्यामध्ये चांदसर आणि पाचोरा या ठिकाणी महसुली कर्मचाऱ्यांवर जो अटॅक झाला वाळू माफियांचा, त्याची चौकशी व्हावी या संदर्भात निवेदन द्यायला आलो. अमित शहा ज्या पद्धतीने संसदेमध्ये बोलले त्या संदर्भामध्ये त्यांनी राजीनामा द्यावा ही देखील आमची मागणी आहे. हे निवेदन द्यायला आम्ही या ठिकाणी आलो.
जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो असताना महाशय जिल्हाधिकारी काही कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. ॲडिशनल कलेक्टर साहेब आहे, त्यांना निवेदन देण्यासाठी गेलो, तेही हजर नाहीत. RDC प्रामुख्याने या ठिकाणी हजर पाहिजे, तेही हजर नाहीत, म्हणून या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आज सोमवार दिवस असताना सामान्य माणूस ग्रामीण भागातला त्यांच्या निवेदन अडीअडचणी घेऊन येतो आहे. त्यांची देखील दशा अशी आहे. निवेदन प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ज्या घटना महाराष्ट्रात घडल्या आहेत, जळगाव जिल्ह्यात घडल्या आहेत, ज्या महसूल खात्याच्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाली आहे, या संदर्भात चौकशी होऊन कठोर न्याय त्याला द्यावा, त्या शिक्षा व्हावी, ही प्रामुख्याने मागणी आमच्या ठिकाणी आहे.
थोड्या वेळानंतर तहसीलदारांनी निवेदन स्वीकारल्यानंतर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी आपले ठिय्या आंदोलन मागे घेत निवेदन दिलं.